लगेच मला कळलं की काहीतरी झालं, मी लगेच गाडी साईडला घेतली. हे बघा, रस्त्याच्या कडेला लगेच गाडी साईडला घेतली, नाही तर गाडी खूप आउट ऑफ कंट्रोल झाली असते आणि काही होऊ शकलं असतं. आमचे दोन्ही टायर डायरेक्ट कट होऊन गेले. ते इतकं मोठं मॅटर झालं माहिती का. हे बघा, आमचं हे पण टायर डायरेक्ट पंक्चर होऊन गेलं, हे पण टायर डायरेक्ट पंक्चर होऊन गेलं. चांगला प्रवास चालू होता, मध्येच काय प्रॉब्लेम झाला, त्यात ना काचेचे तुकडे टाकलेले होते. लगेच गाडी साईडला घेतली, ते तरी बरं झालं की मी जास्त पुढे नाही गेलो. तुला आवडलं का सरप्राईज? पण
पण लेट आला.
नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालाशी देशीचे भाव लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर काही आज आहे ना आपल्या घरी अमोल भाऊ आले, कारण अमोल भाऊ मला आहे ना आज जायचंय शेगावला, तिथे आहे ना प्रशांतचं लग्न आहे. तर आज आहे ना हळद आहे, तर हळदीसाठी आम्ही चाललेलो आहे. आणि त्याच्या पहिले आज अमोल भाऊला मला खूप जास्त काम आहे, जसं की गाडीत सीएनजी टाकून आणायचंय, परत गाडी वॉशिंग करायची आहे बाहेरून मधून, आणि परत एक इंटेरियर डिझायनर येतोय ना, त्याला आपलं सगळं घर पण दाखवायचंय. तर आमच्या मागे आज तीन चार काम आहे आणि त्याच्यानंतर मग आम्हाला शेगावसाठी निघायचंय. लग्न बहुतेक अलीकडेच राहील खामगावला. आता ना अमोल भाऊ हिमालयन घेताय आणि मी कार घेऊन चाललेलो आहे. म्हणजे एकदा गाडी वॉशिंगला टाकली ना मग आम्ही गाडीवरच पुढे काम करायला चालल्या जाऊ. अमोल भाऊला लय भारी गाडी सूट होती. चलो, अमोल भाऊ हेल्मेट विसरले, but you making mistake bro, helmet पाहिजे. पण आम्हाला तसं पण जास्त लांब नाही जायचं, इथं घराकडेच जायचंय. आता ना अमोल भुनी खूप दिवसापासून घरच बघितलेलं नव्हतं, खूप दिवसापासून काय अमोल भुनी घरच बघितलेलं नव्हतं. सो अमोल भुला मी घर दाखवण्यासाठी आणलेलं होतं. तर अमोल भुला विचारू घर कसं वाटलं. अमोल भाऊ कसं वाटलं घर?
एक नंबर, एक नंबर.
भाऊ झाल्यावर किती भारी वाटलं अजून?
झाल्यावर तर विषयच नाही, डायरेक्ट एकदम भारी.
आवडलं ना घर? भाऊ पण मी तुमच्यापासून दूर येईल, आता तिथं जवळ होतो, आता तुम्हाला इकडे येणं पडेल भेटायला.
किती दूर आहे?
नाही दूर एवढं काही नाही म्हणा, जुन्या घरापासून खूपच जवळ आहे. मला असं वाटतं आठशे नऊशे मीटर नाही, किलो किलोमीटर जरी पकडले एक किलोमीटर तरी काही दूर नाही आपल्याला.
शॉर्टकट आपलं पाच किलोमीटर जास्त आलो असं.
हा ये मेरा भाई.
Be too sure, but one day I'll be yours again.
Amol भून मी आता सगळे काम फिनिश केलेले. आता आम्हाला जायचंय आपली कार न्यायला. कार सुद्धा आता वॉशिंग करून कम्प्लिटली रेडी झाली असेल. अमोल भाऊ गाडी बा किती भारी दिसतीये, आता चमकती ही गाडी. किती खराब झाली होती पहिले. अमोल भाऊ गाडी पहिले किती खराब झाली होती.
वाळून एवढी होती.
हा ना, लय वाळू निघली असेल गाडीतून.
हो, चांगलं चेक केली हो.
आता लय भारी वाटते. आता घरी जाऊ, मला घसा खूप कोरडा पडलाय, पाणी प्यायचंय मला पहिले. तर फायनली या ठिकाणी आता आवरलेलं आहे. आता आम्हाला निघायचं हळदीसाठी. मी तर या ठिकाणी आवरलेलं आहे, अमोल भाऊचं पण आवरलेलं आहे. याला म्हटलं चल सोबत, तर हा काही येत नाहीये.
पण आवडलेले नको येईल मी नंतर.
अरे चलती क्या?
ती पण नाही येते. तू जा ना,
हा चल ना. तिला बरं नाही म्हणून त्याच्यामुळे नाही येते ती.
त्यांची तब्येत बरं नाही.
जाऊ दे आमल्या, मिस करू तुला.
भेटू आपण नंतर.
नाही तब्येत दात दुखते त्यांचे.
अरे तुला नाही मिस करणार.
Mummy bye bye.
मला तर करणारच नाही.
हा नाही, तुला बिलकुल मिस नाही करणार आणि याला तर बिलकुलच नाही, कोणालाच नाही मिस करणार मी, फक्त माझ्या स्कूबीला मिस.
मला म्हणना चल, मला म्हणना चल.
काय? हा तू तर रिकामाच आहे रे, तुला माहिती आहे शाळेला सुट्टी मारायला अजून एक चान्स भेटतो म्हणून म्हणतो मला म्हणणं म्हणजे चल, तुला चल मी नाही म्हणू शकत. तर आता आम्ही निघालेलो हळदीला जाण्यासाठी, बट आरोही तर काही सोबत येणार नाही माझ्या. अरे तू बाहेर तर फॅनच्या आग घेऊन काय फायदा. आरोही मिस करेंगी ना मेरे को, ईमानदारी से बोल.
Yes yes,
Bye bye Harshad.
जल्दी जाओ जल्दी आओ.
नहीं नहीं जल्दी जा सकता हूँ, जल्दी आने वाला नहीं मैं अभी. अमोल भाऊ आता चार पाच दिवस सुट्ट्या घेतलाय. हा ना भाऊ, आपल्याला तिकडे थांबणं आहे ना. तर आता आम्ही पूर्तता करतोय शेगावला जाण्यासाठी. चला Amol bye bye. Bye Harshad, bye mummy. Aarohi कुठे आहे? हो दोनशे किलोमीटरचा प्रवास आहे आणि आपण दोघच आहे फक्त. फुल मज्जा करत दोन आरामशीर जाऊ डायरेक्ट. आरोही पण बाय बाय करण्यासाठी आली आहे. चल बाय बाय. असं दोनशे किलोमीटरचा प्रवास आणि आम्ही दोघच आहे भाऊ. असं पहिल्यांदा होतंय बरं का की एवढं लांब कुठं चाललोय आपण आणि आपण दोघच आहे, आपला ग्रुप नाही, बाकी कोणीच नाही. जाऊ दे आरामशीर जाऊ, रिलॅक्स मध्ये गाणे बिणे लावू, मस्त एन्जॉय करत करत जाऊ.
एकदम रिलॅक्स.
आणि मेन म्हणजे आम्हाला समृद्धी महामार्गावर जाणं आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही, कारण रोड एकदम चांगला आहे, त्याच्यामुळे हळूहळूच जाऊ आम्ही. आम्ही ना सीएनजी टाकण्यासाठी आलो होतो आणि आता वाजले चार आणि तो काय म्हणे माहिती का, सहा वाजणार म्हणे सीएनजी यायलाच आणि त्याच्यानंतर मग नंबर लागल. म्हणजे बापरे, म्हणजे सात आठ वाजले असते. त्याच्यापेक्षा आता दुसरीकडेच बघू कुठे सीएनजी भेटतं का. तर काही आम्ही चाललो होतो ना, तर इतकं मोठं मॅटर झालं माहिती का. हे बघा आमचं हे पण टायर डायरेक्ट पंक्चर होऊन गेलं आणि हे पण टायर डायरेक्ट पंक्चर होऊन गेलं. कस काय झालं काय माहिती. पाठीमागं फक्त एक गड्डा होतो, त्या गड्ड्यातून दोन्ही गाडी गेली, पण गड्डा पण एवढं काही मोठं नव्हतं. बट टायर हे बघा ना डायरेक्ट कट झालं. तिथे ना काहीतरी पडलेलं होतं वाटतं भाऊ. हे बघा, हा हे काय,
काय झालं? अरे बापरे,
आपल्याला तर टायरच नवीन टाकून घेणं पडेल. हे टायर आणि मागचं पण कटलंय का?
हो.
अरे काय होतं भाऊ तिथं एवढं की डायरेक्ट टायर कटलं
पाहायला रे.
आणि गाडी इथं जागीच होती पाठीमागं. आता आम्ही बघायला चाललेलो आहे की हा कट आहे ना नेमकं बसला कुठं. आता आहे ना आम्ही ते गड्ड बघण्यासाठी आलेलो आहे. हे बघा एवढंसं गड्ड आहे ते. हे बघा फक्त ह्या गड्ड्यातून गेली. भाऊ काय मॅटर झाले, नवीनच मॅटर आहे.
हो, मला असं वाटतंय रोड.
हा भाऊ हे बा इथं आहे ना काचा फुटलेला आहे, इथं काही काचा बिचा, पण गड्ड तर बघा ना एवढंसं गड्ड आहे ते.
हा
हे बघा अशा काचा बिचा पडलेला आहे इथं, याच्यामुळे किती मोठा अपघात होऊ शकत होता.
हा
बट बरं झालं आमची गाडी जागीच थांबली. दोन्ही टायर कट होऊन गेले. हे कट बसलं याचा बरोबर आहे, याच्यात कोणतरी काच टाकलेला होता भाऊ.
हम्म.
किती राहता ना मूर्ख लोक, असं टाकून ठेवता काचा रस्त्याने. आणि ते काचाचे तुकडे पडले असल्यामुळे ना त्या गड्ड्यात, त्याच्यामुळे आमचे दोन्ही टायर डायरेक्ट कट होऊन गेले. विचार करा गड्ड काहीच मोठं नाही, एवढं पण मोठं नाही ते गड्ड, पण त्याच्यात ते काचाचे तुकडे असल्यामुळे दोन्ही टायर डायरेक्ट कट होऊन गेले. नव्हते कारण गाडी तर आत्ताच झाली ना आपली, एक वर्षच झालं. बहुतेक आहे ना टोईंग व्हॅन बोलावं लागणार आहे, कारण दोन्ही पण टायर कट झालेले. एक तर आपण स्टेपनीवरती ऍडजस्ट केला असतं, बट दुसरं टायर आपण तसंच घासत नाही नेऊ शकत.
गाईज, हे आमची दैना बघा, आम्ही स्टेपनी काढतोय. हे बघा किती हार्ड काम असतं, फोर व्हीलर वापरणं म्हणजे सोपं थोडे असतं.
आता आहे ना आम्हाला स्टेपनी काढायची, पाठीमागचं जे टायर आहे ना ते चेंज करून घेऊ, त्याच्यानंतर टोईंग होईल.
तर माझ्याकडे ना ते स्टेपनीचं फिरतच नव्हतं, तर आता अमोल बोला म्हटलं तुम्हीच फिरवा म्हटलं. ते जमतंय का भाऊ?
जमाले गेले.
दुष्काळ मी तेरावा महिना, एक तर सीएनजी भेटलं नाही, सीएनजी टाकायला चाललो होतो, त्याच्यात हे मॅटर. तर काही फायनली आता खूप परिश्रम करून आम्ही ते टायर खोललेलं आहे म्हणजे स्टेपनीचं. आता याच्यातून सगळं सामान काढून घेऊया एकदा. तर अमोल भाई ना आता गाडीला आहे ना त्या हायड्रोलिकने आता लिफ्ट करताय, त्याच्यानंतर मग आपण हे टायर चेंज करून टाकू. टोईंग व्हॅनवाला पण येतोय, तोपर्यंत तो म्हटला की तुम्ही स्टेपनी तर चेंज करा म्हणे, मग मी आल्यावर डायरेक्ट गाडीला टो करतो म्हणे, आणि जिथपर्यंत टायरचा शॉप आहे तिथं मग आपल्याला तो सोडणार आहे. बरं झालं ना भाऊ, दुसरीकडे कुठं झालं नाही असं, लगेच लक्षात आलं आपल्याला. आणि वेळ पण होता, उजाडलेलं पण आहे. जर संध्याकाळ झाली असती तर काय लक्षात आलं असतं, आपण डायरेक्ट चालला गेलो असतो. बट मी लगेच मला कळलं की काहीतरी झालं, मी लगेच गाडी साईडला घेतली. हे बघा रस्त्याच्या कडेला लगेच गाडी साईडला घेतली, नाही तर गाडी खूप आउट ऑफ कंट्रोल झाली असती आणि काही होऊ शकलं असतं. आमच्या अमोल भाऊच्या हात बघा कसे झाले. आता हे खोलणं खूप अवघड आहे. आता एकदा युट्यूबला बघ ना पडेल भाऊ आपल्याला ते कसं खोलायचं. ते टायर खोलता खोलताय ना डायरेक्ट घामाला आम्हाला, आता लय थकलो.
अरे बाप
<laughs> इथंच ठेवा भाऊ एकाच ठिकाणी नाटा. गरम असेल ना टायर?
नाही, थंड झालं, किती वेळ झाला?
तर आता आहे ना भाऊ टायर काढताय बाहेर, सगळे नट तर आम्ही खोलून घेतले. तर आमचं आहे ना टायर काढता काढता ते जॅकच गेलं होतं सरकून. तर आता आहे ना आम्ही परत युट्यूबला बघून आहे ना ते जॅक आहे ना प्रॉपरली लावलेलं आहे, कारण कधी ना मला स्टेपनी वगैरे टाकायचं कामच पडलं नाही. आणि हे बघा दमलो आता.
आमच्यासाठी लय मोठा एक्सपिरियन्स आहे,
हो आपल्यासाठी आला परत एक नवीन लाईफ एक्सपिरियन्स आहे हा
लय मोठा एक्सपिरियन्स आहे. कधी माझ्या जिंदगीत मी तरी काय
भाऊ. तरी किती गाडी हळू होती आपली, पण ते
ते काय आलं तिथं लोकांनी ना काचा असे टाकले आडवे, असे सरळ तुकडे टाकले, असे टाकले ते उभे.
हा काचाचे तुकडे टाकलेले होते आणि ते रोडला काही दिसत पण नाही ना, आरसा होता तो ऍक्च्युली.
तो कारण की हा जो आहे ना रात्रीचा स्कॅम दिसतो काही लोकांचा, असं वाटतंय मला.
हा मलाही तेच वाटतंय काय असू शकतं तशाच पद्धतीने, बट किती मोठा घात होऊ शकतो एखाद्याचा, सो असं कोणीच नाही केलं पाहिजे.
कारण की लोक
तर आता आहे ना फायनली खूप कोशिश केल्यानंतर आमचं टायर निघालेलं आहे. तर आता आहे ना आमचं टायर कम्प्लिटली इन्स्टॉल झालेलं आहे. किती खराब झालेलं आहे ते. आता फक्त आम्हाला टोईंग वाल्याची वाट बघायची. आम्ही ना गाडीमध्ये सगळे टूल किट वगैरे पण ठेवून दिले आणि टायर पण सध्या वरतीच ठेवलेले आहे, कारण ते आता थोड्याच वेळात चेंज करायचंय. अरे बाप रे, आता ते सगळे काळे होऊन गेले आता. मेरे हाथों में काय ते नो नो चुडी आहे, लेकिन हमारे हाथों में तो काळा काळा रंग आहे.
सेकंड
तर आता अमोल भाऊने मस्तपैकी हात वगैरे पण स्वच्छ केलेले, कारण अमोल भाऊचे हात ना लय काळे झाले होते. बरं झालं आपल्या गाडीत एक साबणचा तुकडा पडलेला होता, त्या साबणच्या तुकड्याने हात स्वच्छ केले. तर काही आता आहे ना टोईंग व्हॅन पण आलेली आहे. आता गाडी आहे ना आपली टो करून जाणार आहे.
काटा हो गया दोनों डायरेक्ट, दोनों दोनों एक बदल दिया पीछे का.
असं टो वगैरे करताना पहिल्यांदा बघतोय. ओ भाऊ आपलं पहिले तेव्हा झालं होतं तिकडं याला समृद्धीला, तेव्हा तुम्ही करून नेलं होतं ना टोईंग.
हाँ
याच्यावरती आता टायर लागतील आहे ना आपले.
हाँ टायर
तर आपण काय केलं माहिती आहे का, गाडी थोडी पुढे घेतलेली आहे, जेणेकरून आहे ना त्याच्यावर प्रॉपरली लिफ्ट होईल गाडी. आता चांगला प्रवास चालू होता, मध्येच काय प्रॉब्लेम झाला, आता टोईंग करून न्यावं लागते गाडी. तर आता आहे ना गाडी सुद्धा लिफ्ट झालेली आहे बघा.
चलो, त्यांच्याच गाडीत बसून जायचं आपल्याला. आम्ही त्यांच्याच गाडीत चाललेलो आहे. चला, तर आपली गाडी बघा ना माग येते लटकत लटकत.
कोण कोण
फायनली आम्ही आता टायरच्या शॉपच्या तिथं पोहोचलेलो आहे. आता आपली गाडी ना एकदा इकडे घेऊन टाकू. तर आता आहे ना ते टोईंगवाले पण चालले. आता आपण आहे ना लगेच टायर वगैरे चेंज करून घेऊ आणि पुढच्या प्रवासाला पूर्तता करू. तर आता आहे ना ते आपल्या गाडीचे टायर चेंज करताय आणि स्टेपनी पण त्यांच्याकडून मागं ठेवून घेऊ लगेच. आपली गाडी चालली आता हवेत.
हवेत.
हे भारी आहे. तर आपण आहे ना आपल्या दोन्ही टायरची ना व्हील बॅलेन्सिंग पण करून घेतोय. आपल्याला कॉल किती वेळ लागला त्यांना बसवायला, काहीच वेळ लागला नाही. मशीनने दोन मिनिटात बसून दिलं त्यांनी. तर आता ना आपली गाडी तयार झालेली आहे. सगळे गाडीचे टायर आता बसलेले आणि नवीन जे दोन टायर होते ना ते त्यांनी पुढे टाकले मुद्दाम. समोरचं एक टायर काढून मागं टाकलं. ते म्हणे की समोर आहे ना इंजिन वगैरे असतं म्हणे, तर दोन्ही नवीन टायर समोर टाकू म्हणे. तर जे पहिले एक टायर होतं ना ते त्यांनी मागं लावून दिलंय. आता फायनली आपण इथून आहे ना पुढच्या प्रवासाला पूर्तता करू. भूक पण लागली आहे. अमोल बोला म्हटलं की तरी गरमागरम मस्तपैकी खायला घ्या, म्हणजे माइंड पण फ्रेश होऊन जाईल.
तर गाईस फायनली ना गाडी रेडी झालेली आहे. ते
आता जीवात जीव आला हो, आपली गाडी परत तयार झाली. आणि उद्या ना जाताना इथून टायर घेऊन जाऊ. आता पुढच्या प्रवासाला पूर्तता करू. आता आहे ना माझा खरंच जीवात जीव आलाय माहितीये का, असं भारी वाटतंय ना. म्हणजे असं गाडी गाडीतले जीव आहे माझा मेन म्हणजे. पहिला पण गाडीतले जीव होता, ह्या पण गाडीतले जीव आहे. अशी खरोच जरी आले ना मला डायरेक्ट करमत नाही. माझा चेहरा असं म्हणजे जरी तुम्हाला असं वाटेल नॉर्मल होता, पण जेव्हा गाडीचे टायर कट झाले ना भाऊ, लिटरली मला असं कसं तरी वाटत होतं यार गाडी टायर कट झाले. पण आता फायनली गाडीचे नवीन टायर आले ना, हा लय भारी वाटतंय. चलो अभी कुछ तरी पेट पूजा करते, मग आपण आता समृद्धीला लागून जाऊ डायरेक्ट. सीएनजीच्या चक्करमध्ये झालं सगळं एवढं. सीएनजी टाकायला चाललो होतो आम्ही आणि मग काय आलं माहिती का, डायरेक्ट तिथे एक गड्ड होतं. गड्ड पण इतकं छोटं, मी दाखवलं ब्लॉग मध्ये किती छोटं गड्ड होतं, पण त्यात त्यांना काचेचे तुकडे टाकलेले होते, आरशाचे तुकडे, आणि ते लक्षातच आले नाही. कोणतरी जस्ट आमच्या पुढेच टाकलेले दिसत होते ते. आणि आमची गाडी त्याच्यातून गेली ना, डायरेक्ट दोन्ही टायर कट झाले.
ते कसे?
मी लगेच गाडी साईडला घेतली. ते तरी बरं झालं की मी जास्त पुढे नाही गेलो. मी लगेच इमिजिएटली गाडी साईडला घेतली, बट ते तरी पण गाडीचे टायर कटच झाले. मला वाटलं होतं गाडीचे टायर कट झाले असेल, मला असं वाटलं की पंक्चर वगैरे असेल म्हटलं, आणि समोरचाच टायर वाटलं. पण जेव्हा मी बघितलं मागचं पण टायर कट झालं सेम ठिकाणी. माझे इंडिकेटर्स लागून गेले. मग नंतर टोईंग व्हॅनवाल्याला फोन केला, मग त्यांनी आमची गाडी इथं सोडली, मग इथं टायर चेंज केले, मग आता पुढच्या प्रवासाला पूर्तता केली. तर आता आहे ना आम्ही समृद्धी महामार्गावरती लागलेलो आहे आणि आता वाजले सात. आपल्याला तिथं पोहोचायला आहे ना दहा साडे दहा तरी होणार आहे.
आताच आहे ना आमचं आता घरी पण बोलणं झालेलं आहे. पप्पांना त्यांना पण चिंता लागली होती ना काय झालं होतं म्हणून गाडीसोबत, त्यांना पण सांगितलं. आता ते पण म्हणे आरामात जा म्हणे, आता वेळ लागला तरी चालेल पण आरामात जाऊ, आहे की नाही भाऊ?
आपण आरामात माहीत होतो.
हा नाही तेव्हा आपण आरामातच होतो, पण आता पण आरामातच जाऊ.
आपण आपण आता पण आरामात जाऊ.
बरं झालं म्हणजे असं कोणा दुसऱ्या सोबत नाही झालं. आणि एखाद्याची गाडी जर स्पीडमध्ये असती तर मला मी आता जस्ट आहे ना तोच विचार करत होतो की काही पण होऊ शकलं असतं ना भाऊ. कारण गाडीचं टायर जर फुटल्यावर ना गाडी जे गाडी चालवतं ना त्यांना माहिती आहे गाडी किती ऑफ बॅलन्स होऊन जाते, लगेच गाडीचा बॅलन्स बिघडून जातो. बट मी इमिजिएट लगेच थांबलो भाऊ, लगेच गाडीने आपल्याला संकेत दिला होता काहीतरी झालं म्हणून, लगेच आवाज यायला लागला होता.
लगेच आवाज यायला लागला समोर, आपल्याला लगेच समोरचं समजलं होतं, पण ते मागचं नाव माहित बी नव्हतं.
मी लगेच गाडी साईडला घेतली इमिजिएटली. हा मागचं माहीतच नव्हतं मला.
जेव्हा मागं जायला लागलो, अरे बापरे हे बी घडलं म्हणलं.
तर आता आहे ना आम्ही जालन्याच्या पुढे आलेलो आहे ना, अमोल भाऊला ना चहा प्यायची होती, सो अमोल भाऊ गेले चहा पिण्यासाठी. आणि लोकेशन इतकं भारी माहिती का तेव्हा ना, ते झाड किती भारी आहे बघा, एखाद्या हॉरर मूवी मध्ये नसतं का तसे झाड, तसं टाईप मध्ये झाड दिसतंय ते. आमच्या अमोल भाऊला ना लय तलब झाली होती चहाची. पिली का चहा?
चहा पिली भाऊ.
आता कुठेतरी जीवात जीवाला असेल तुमच्या.
हा
तर काही जाताय ना आम्हाला जंगलचा रस्ता लागलेला आहे भाऊ, समोर रस्ता बघा ना,
अरे बाप, पुरं जंगल आहे भाऊ.
पूर्ण जंगल आहे आजूबाजूला.
ते आपण एकदा याला गेलो बघा अहमदाबादला, तेव्हा पण आपल्याला एवढं बाहेर लागलं.
कुठं? हा हा जरा जास्त भयान आहे आता.
हा जास्तच बाहेर वाटतंय.
किती सुनसान आहे, कोणतीच गाडी नाही दिसली अजून आम्हाला, भरपूर वेळ झाला, एक पण गाडी बायपास झाली नाही अजून आम्हाला.
लाईट पण समोर
तर काही आम्ही चाललोय प्रशांत म्हणून माझा एक जुना मित्र आहे, सगळ्यांनी व्लॉग मध्ये पण बघितला असेल, तो एक पहिले क्रिएटर पण होता प्रशांत चोपडे म्हणून. आता सध्या थोडंसं कामामुळे तो व्हिडिओ वगैरे करत नाही, नाही तर पहिले लय भारी व्हिडिओ करायचा. तर त्याचं एंगेजमेंट होतं मागं, बट तेव्हा आहे ना चौदा एप्रिलमुळे मला काही जाता आलं नव्हतं, कारण तेव्हा आहे ना खूप जास्त कामं होते मागं. बट मी आता खूप जास्त फ्री होतो, म्हटलं आता तर शंभर टक्के त्याच्या लग्नाला जायचंय. आणि मेन म्हणजे मी एंगेजमेंटला गेलो नव्हतो ना म्हणून तो लय रुसला होता. तर त्याला आता काहीच आयडिया नाहीये मी येतोय लग्नाला त्याच्या किंवा हळदीला येतोय, त्याला काहीच आयडिया नाहीये, त्याला डायरेक्ट धप्पा भेटणार आहे. मी येतोय म्हणून फक्त त्याच्या वाईफला माहितीये, त्याला बिलकुल आयडिया नाही. आम्ही डायरेक्ट त्याला सरप्राईज देणार आहे. आता ना अवघ्या वीस मिनिटामध्ये आम्ही तिथं पोहोचणार आहे. मला असं वाटतं आता हळद वगैरे सगळं झालेलं असेल, काय वाटतं अमोल भाऊ? सगळं झालेलं असेल आपण
नाही आहे थोडं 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 बरं असेल.
काय माहिती, I don't think so काही बाकी असेल तिथं. अरे बा फायनली आता पोहोचलेलो आहे गाईज, आणि आम्ही सगळं संपल्यावर पोहोचलो. तुला माहिती आम्ही चार वाजता निघालो होतो.
सकाळी संध्याकाळी चार वाजता, पण लेट आला.
नाही रे संध्याकाळी.
पहिली गोष्ट फर्स्ट टाइम, थांब थांब, फर्स्ट टाइम माझ्याकडे फोन नाही, माझा फोन फुटलाय.
अरे सांग सांग अमोल भाऊ काय आलं?
हा माझ्या एंगेजमेंटला पण नाही आला. जर भावा जर जर तू लग्नात नसता आला ना, नंतर मी तुला सांगितलं असतं.
अरे इतके
मी मी बोलणारच नव्हतो.
आमच्या गाडीचे दोन्ही टायर फुटले होते माहितीये का?
मीला पण तेच बोललेलो. कसे का
दोन्ही टायर फुटले आमच्या गाडीचे. चालू गाडीत आम्ही टायर चेंज केले, टोईंग व्हॅननी गाडी नेली. लई कुटाने करून आलो माहितीये का?
आईच्या गावात, म्हणजे लय भरपूर कुणा झाले समजा मग.
हा लई कुटाने झाले. किती कुटाने झाले भाऊ?
दोन तास गेले आमचे.
चल तुला दाखवतात, तू उद्याचा ब्लॉग बघ, तुला कळेल किती कुटाने झाले. चलो अभिनंदन.
कसे आहे तुम्ही भाऊजी?
<laughs> मी मस्त लई म्हणजे लई प्रॉब्लेम फेस करून आलो आम्ही लई.
बट यायचं ठरवलं होतं, मग आलोच. तुला आवडलं का रे सरप्राईज? पण <laughs> लय एंड झाल्यावर आलो आम्ही.
आवडला.
बघा ना, सगळे शा- शांतता झाली इथं. आम्ही माहिती का, ते लोकेशन जसं मध्ये आलो आम्ही, मध्ये निघालो ना ते मेन रोड पासून, खामगाव रोड पासून, एकदम सुनसान रस्ता.
पूर्ण शांतता झाली. हा हा
आम्हाला वाटलं आम्ही आता हुकतो शंभर टक्के, कुठेतरी दुसरीकडे जातो.
नाही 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 तो रस्ता
मग मी सेकंड टाइम परत वहिनीला म्हटलं की मला परत एकदा लोकेशन पाठवा कन्फर्म.
तो रस्ता तसाच होता. आणि विषय म्हणजे माझ्याकडे फोन नाही, माझा फोन फुटलाय, माझ्या कोणासोबत कॉन्टॅक्ट नाही, दोन महिने झाले.
आणि मेन म्हणजे ना वहिनीचा एकदा फोन स्विच ऑफ आला, बाप म्हटलं आता तर मज्जाच आहे.
झालं, संपलं.
हा, पण मग परत कॉल बॅक आला, मग म्हटलं परत एकदा लोकेशन पाठवा.
हा.
मग फायनली लोकेशन आलो. तो मधला रस्ता लय डेंजर होता काय अमोल भाऊ?
हो, लय भया.
तेव्हाच मला वाटलं की आम्ही हुकलो म्हटलं आता. आणि आम्ही गावाकडे ना, इकडे बऱ्यापैकी थंडी आहे आता आणि इथं शेकोटीची प्लॅनिंग चालू आहे. आमचं जेवण पण झालं. अमोल म्हणले कमी जेवण केलं अमोल भाऊ? आठ नऊ पुऱ्या आणायला पाहिजे होतं, मग वाटलं असतं जेवण केलं म्हणून.
हो हो हो. या माणसाने लय मोठा स्कॅम करेल माझ्यासोबत.
काय स्कॅम केला?
खा ना अमोल, अमोल बोलतो का? अमोल बोलता का?
मग मला अमोल उलटा का म्हणजे प्रेम आहे भाऊ तुमच्या प्रती, म्हणून म्हणतो की अमोल उलटा का.
आ, तू मला हे आणि हे यांनी काय केलं माहिती स्कॅम? यांनी यांचं ताट आहे ना लगेच साईडला ठेवलं.
मला माहिती होतं, कारण मी साईडला नसतं ठेवलं ना. अमोल काय म्हटलं असते, अरे ऋषी म्हणून काहीच खाल्लं नाही, वाढा त्यांना, म्हणून स्कॅम करणं पडला तर आहे की नाही रे भाई?
म्हणून स्कॅम करत होते मी.
शेकून घे, शेकून घे. तर काही आता आम्ही करणार आहे मस्तपैकी शेकोटे आणि आजचा ब्लॉग आपण आता याच ठिकाणी एंड करूया.
नाही कर.
होप तुम्हाला ब्लॉग बघायला मज्जा आली असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, भरभरून प्रेम द्या. सांग रे भाऊ सबस्क्राईब करायला.
लाईक करा, शेअर करा आणि जेणेकरून अजून पण सबस्क्राईब करीत नसेल का ना, फटाफट सरप्राईज हे करून घ्या. सॉरी, सरप्राईज
हा बरोबर, हा तूच माझा भाऊ, तूच माझा भाऊ, आगे बढो, आगे बढो. सबस्क्राईब
सबस्क्राईब सबस्क्राईब करून घ्या.
भेटूया उद्याच्या ब्लॉग मध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.
ठीक आहे.